कसबा बावडा येथील श्रीराम सेवा संस्था पेट्रोल पंपासमोर स्त्री जातीचं जिवंत अर्भक सापडल्याची धक्कादायक घटना आज सकाळी घडली. वर्दळीच्या वस्तीत रस्त्याकडेला एका दिवसाचा अर्भक सापडल्यानं परिसरात खळबळ उडाली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्याला हे अर्भक सापडलंय. त्या अर्भकाला तात्काळ सेवा रुग्णालयात दाखल करून तात्काळ CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. स्वच्छता कर्मचारी सकाळी 8:30च्या सुमारास श्रीराम सेवा संस्था पेट्रोल पंपासमोर कोंडाळ्यात पडलेला कचरा एकत्रित करत होता. यावेळी त्याला लहान बाळाचा रडण्याचा आवाज आला. त्याला सुरुवातीला ही बाहुली असेल असं वाटलं, पण कचरा हलवल्यानंतर त्यातून पुन्हा रडण्याचा आवाज येऊ लागला. यावेळी त्याला कचऱ्यात टाकलेलं अर्भक कापडात गुंडळल्याचं निदर्शनास आलं. त्याने तात्काळ ही माहिती आरोग्य निरीक्षकांना दिली असता अर्भकाला रुग्णालयात दाखल केलंय. याबाबत शाहूपुरी पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास सुरू आहे. बाळाची प्रकृती स्थिर असून सध्या उपचार सुरू असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. आज कोल्हापुरात सापडलेल्या या स्त्री जातीचा अर्भक कचऱ्यात आढळल्यामुळं सर्वत्र एकच खळबळ उडाली.
एका बाजूला स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी अनेक सामाजिक संघटना चळवळ करतायत, आंदोलनं करतायत, मात्र दुसऱ्या बाजूला हृदय पिळवटून टाकणारी घटना, मन हेलावणारी घटना कोल्हापुरातल्या कसबा बावडा इथे घडलेली आहे. या ठिकाणी सकाळी कचऱ्यामध्ये एका दिवसाचं स्त्री जातीचं अर्भक सापडलंय. त्यामुळं ही एक निंदनीय बाब आहे. त्यामुळं आता स्त्री जातीकडे बघण्याचा दृष्टिकोन अजूनही समाजाचा बदललेला नाही, हेच या घटनेवरून सिद्ध होत आहे. बाळाला सुखरूप CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, मात्र या बाळाला तिची आई मिळणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, Mahasatta, Kolhapur.